पुण्यातील छत्रपती शिवाजी मार्केट यार्डात परराज्यातून मिळून 110 ट्रक फळभाज्यांची आवक. आवक वाढल्यानं लसूण, घेवडा, शेवग्याच्या दरात घट. घाऊक बाजार व्यापाऱ्यांनी दिली माहिती. विनातिकीट प्रवास करणाऱ्या 2587 फुकट प्रवाशांवर PMPL प्रशासनाची कारवाई. कारवाईमध्ये 21 लाखांचा दंड करण्यात आला वसूल. पुणे महापालिकेच्या 3 क्षेत्रीय कार्यालयांच्या हद्दीत 41 अनधिकृत होर्डिंग आढळले. आयुक्तांच्या आदेशानंतर 2 पथकांकडून तपासणी मोहीम जारी. पुण्यातील होर्डिंग शुल्क दरवाढीचा पालिकेचा प्रस्ताव विखंडित जाहिरात धोरणाशी प्रस्ताव सुसंगत नसल्याचा राज्य सरकारचा ठपका. पुण्यातील गुडलक कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित. बनमस्क्यामध्ये काचेचे तुकडे आढळल्यानं अन्न औषध प्रशासनाची कारवाई. त्रुटी दूर होईपर्यंत परवाना निलंबितच राहणार. पिंपरी चिंचवडमध्ये लोन ॲपद्वारे मोबाईल ॲक्सेस मिळवत महिलेची फसवणूक. महिलेच्या नावे परस्पर लोन मिळवल्याची तक्रार. आरोपीला सायबर पोलिसांकडून अटक. पुणे बाजार समितीच्या फुल बाजारामध्ये झेंडू आणि शेवंतीच्या फुलांची मोठ्या प्रमाणात आवक. परिणामी फुलांच्या भावात घट. झेंडूला प्रति किलो 50 ते 60 रुपये दर. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालया शेजारील रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य. 500 मीटर पर्यंतच्या रस्त्यांची खड्ड्यामुळे चाळण. प्रशासनाचं दुर्लक्ष. उमरगाव तालुक्यातील नागराळ येथील एका विद्यार्थ्याचा GBS या दुर्मिळ आजारानं मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. श्रीनिवास पाटील असं या मयत विद्यार्थ्याचं नाव. मेंदूपर्यंत आजार गेल्यानं अवयव निकामी झाले होते. नागपूरमधील प्रसिद्ध बॉडी बिल्डर आणि जिम ट्रेनर संकेत बुगेवारला MD तस्करी प्रकरणामध्ये अटक. संकेत माजी नगरसेवक अजय बुगेवार यांचा मुलगा. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.